शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, कालपासून 24 घंटे जवळपास झालेले आहे आणि 24 घंट्यापासून सारखा पाऊस चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो जागोजागी आपल्या कोबीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि मी ते पाणी काढलेलं आहे चर काढून, पण मधातलं पाणी मी काढू शकत नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जसे जुने लोक म्हणत होते लेकराचे पाय पाण्यात दिसते, तसेच आपल्याला कोबीचे पाय हे पाण्यात दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर असंच पाऊस आपला चालू राहिला तर खरोखर आपले कोबीचे जे भविष्य आहे हे फार धोक्यात आहे. कारण आता जवळपास 4 ते 5 दिवसात आपली कोबी मोसावर येणार आहे आणि मोसावर जर असाच पाऊस चालू राहिला तर घाण्या जे रोग असतो तो वाढण्याची फार मोठी शक्यता असते आणि जो मोस झाडातल्या झाडातच सडण्याची शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी तुम्ही पहा, बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतामध्ये मधातसुद्धा पाणी साचलेलं आहे. इथं फार कमी आहे, मी तिकडे पाणी त्या कोंट्यामध्ये पाणी साचलं होतं आणि ते मी चर काढून काढलेलं आहे. निसर्गासमोर कुणाचंच चालत नसते. तर शेतकरी मित्रांनो, असाच पाऊस जर आता 5 ते 6 दिवस चालू राहिला तर खरोखर आपल्या कोबीचं भवितव्य हे धोक्यात येणार आहे, हे नक्की आहे. 2 दिवसा आधी आपण याच्यावर 2 ते 3 घंट्याची उघाड पडली होती. त्यामध्ये आपण लुनाचा जो फंगीसाईड आहे ते लुनाचा स्प्रे आपण घेतलेला आहे, टेप्टोसायक्लिन लुना, आणि सोबतच आपण एक अळीचा स्प्रे घेतलेला आहे. जेव्हा पाणी उघडेल तेव्हा मी कोसावीट 2000 किंवा ब्ल्यू कॉपर यांचा स्प्रे मी घेणार आहो. आणि तुमच्याकडे काही जर सल्ला असेल तर मला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर या अशा प्रकारे माझी कोबी आहे शेतकरी मित्रांनो. 15,000 झाडाची ते लागवड आहे. अशा प्रकारे सध्या कोबीचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्या इकडे कोबीचं पीक कशा प्रकारे आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, भेटू पुन्हा. नमस्कार.